नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आणि मी तुमचा मित्र yogeshbakal तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादक संचालक डॉक्टर झेंडे साहेब, तालुका कृषी अधिकारी डॉक्टर गुंजकर साहेब, पोखराचे सरोदे साहेब, कृषी सहाय्यक गोजे साहेब, कृषी सेवक वैद्य साहेब व परिसरातील शेतकरी हे आपल्या विठ्ठल मारुती वैद्य, कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या SRT शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहे. म्हणून आपण आज हा विशेष करून व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, कुसळीचे जे वैद्य साहेब आहे त्यांनी जे कशा प्रकारे त्यांची शेती प्रफुल्लपणे फुलवलेली आहे, यांच्या शेतीचे मार्गदर्शन घेण्यासाठी तालुक्याचे प्रतिनिधी आपल्याजवळपर्यंत पोहोचत आहे आणि आज आपण या ठिकाणचे शेतकरी यांचं अनुकरण करायला पाहिजे, त्यासाठी विशेष करून हा व्हिडिओ बनवण्याचं माझा उद्देश आहे. आणि ते कशा पद्धतीने उत्पादन घेत आहे, त्यांच्या उत्पन्नात किती भर पडलेली आहे, हे त्यांचे जे परिसरातील शेतकरी आहे त्यांच्या आपल्याला त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी माहिती भेटतच आहे. परंतु जर अशा कष्टाळू शेतकऱ्याचं आणि होतकरू शेतकऱ्याचं जर मनोबल आपण घेतलं किंवा त्यांचं मनोबल आपण वाढवलं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि जगाचा पोशिंदा हा एक दिवस शेतकरी हा राजा बनू शकतो. अशा पद्धतीने ही जी शेती आहे ही शेती शिंदे आपल्या वैद्य साहेबांनी फुलवलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला शेतकरी इतरही शेतकऱ्यांना फुलवायचे आहे.
नाही, वखरणी नाही.
याच्या अगोदर इथं गुडघ्या एवढाच कपाशी व्हायची. आज ही 7 फुटाच्या खाली तिकडे जास्त आहे.
हां.
हे तरी वावर चोपण आहे.
आणि ॲव्हरेज पण चांगलं आलं, बोंडाचं वजन बी चांगलं आलं, जवळजवळ 9 ग्रॅमपर्यंत बोंड आणले.
वा.
उत्पन्नात बी
हे तुमचं बघून बघून बाकीच्या मंडळींनी केलं पाहिजे ना.
पहिले ना आम्ही याला नावं ठेवत होतो, म्हणलं काय करू लागले, बिगर नांगरी शेती कुठं होती का?
हां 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 हां.
मग नंतर आम्हाला तर आवडलं ते, ॲव्हरेज बी निघलं ना त्यांचं.
बरोबर.
इकडे
आणि एक हिशोबानं जमिनीची हे जात नाही ना
हां,
हां, पोत अजिबात येत नाही.
आपण जे हा आणि जी माती, ही माती इथून पाणी यायचं शेततळ्याचं, तळ्यातलं
हां हां
चालेल.
ते पाणी माती सगळी त्या खालच्या जमिनीत जाऊन बसायची.
हां.
ते राऊंड अप ही जी जमीन आपली ही एकदम हे
म्हणजे पाऊस जरी पडला तरी
भुसभुशीत आहे, पाण्यात
भुसभुशीत बी आहे आणि जाम बी.
आमच्या कापस मशागत नाही, मशागत फरक येईल, मशागत 15-16 हजाराची बचत झाली.
खर्चातच मशागतीच्या.
पुन्हा उत्पन्नात बी बोंडाचं वजन आहे का हे वाढून आलं.
उत्पन्न वाढलं आमचं. 7चा ॲव्हरेज निघलं, यांचं 10च्या पुढे गेलं ॲव्हरेज.
म्हणजे खर्चात 15,000ची बचत आणि उत्पन्नात 3 क्विंटलचा उतारा वाढला.
आणि ॲव्हरेज बी वाढलं. हो,
3 क्विंटलचं ना सर, इकडं
मेहनत कमी,
पाणी नव्हतं, पाणी असतं तर वाढला असता.
5 झालं, मला 12-13 झालं याच्यात जवळ
हां.
पाऊस नव्हता ना यावर्षी.
यावर्षी पाणीच नाही ना, पाऊस कमी आहे ना.
12-13 कपाशी झाली आणि मधलं सोयाबीन बी 2, 2.5, 3 क्विंटल झाली.
हां, हे म्हटलं आंतरपीक.
हे जुने कुठं
हे मकाईचे ते
गेले कुजून सगळं.
कुजून गेले.
हा पूर्ण भुसभुशीत झाली जमीन.
हां, पूर्ण
पहिले ही जमीन इतकी टाईट होती, चोपण आहे थोडी टाईट जमीन होती, अशीच कपाशी राहत होती तिचा.
हां, तो कोरा राहायचं जमीन लगेच तयार होतो.
जमीन अशी भुसभुस झाली,
पुढच्या वर्षी तर काहीच राहत नाही, सगळं
हा,
खत बनवून जात.
कुजून जात.
मागच्या पिकाच्या अशीच पुढच्या पिकाला सेंद्रिय खत.
हो.
चाल.
सोयाबीन, हरभरा, घेतलं मी. आता अगोदर पूर्वीच्या पिकाच्या मका घेतलं होतं मधल्या जमिनीत.
व्हिडिओ घेता.
आणि आता ज्वारी केली होती, पण गवत झाल्यामुळे त्याला मग आता
हे चौथं पीक होतं.
आता 20 वर्ष.